आहे तुमची जी सेवा आहे तुम्ही जे करत असलेलं काम कार्य काम चांगलं आहे सगळं आहे राजकारणामध्ये जास्त तुम्ही येऊ नका असे आम्ही नेहमी सांगत असतो पण राजकारणात येणार नाही ते शिक्षक असते कारण थोडंफार राजकारण पण लागतात ना कारण तुमच्या हे कामं करायची मग कशी करणार मग त्यासाठी काही लोक आमच्या पण जवळ लागतात आता तुम्ही हा शिक्षण सेवक हा जो काय भाग आहे तो कमी करायला सांगत नाही डायरेक्ट सेवक का शिक्षक शिक्षक हां कारण ती मला वाटतं तीन वर्षाची मदत होती नाही काय आणि सोळा हजार रुपये मानधन होतं मानधन कमी होते तुम्हाला नाही का असू द्या परंतु तुम्हाला आता डायरेक्ट थेट स्टेमध्ये घ्यावं ही तुमची मागणी आहे तर एक मिटिंग आम्ही दादा भुसेआटी त्यांच्या समोर तुमची जी काही टीम का आहे तुम्ही जे काही प्रमुख लोक आहेत आणि तुमचे शिक्षक आमदार लोक आहेत तर अशा या सगळ्या मंडळींची आपण मी जॉईंट मिटिंग लावतो त्या मीटिंग मध्ये तुम्हाला जे काय बोलायचं जे काय चर्चा करायची तुम्ही करा आमचा तुम्हाला सहकार्याने सपोर्ट राहील म्हणजे असो तर काही मंडळींना आम्ही शिक्षण सेवक म्हणून आपला सॉरी हे आदर्श शिक्षक पुरस्कार दिले जातात